हे रस्ता झाला, त्याला बी सरांना 21,000 रुपये वर्गणी दिली. मान्य आहे. आता मला वाटतं सर ते त्या रस्त्यातून काही उरलं होतं ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मी शेळके साहेबांसंग बोलणं झालं माझं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तो रस्ता टाकलेला आहे धोंदलगाव अमानतपुरवाडी. राहिली समस्या होती, सगळ्यात मेन समस्या होती सर आमची, आणि थोडी नाराजगीचं कारण अमानतपुरवाडी ते औरंगपूर जो रस्ता होणार होता तो झाला नाही. त्याच्यावर 1 कोटी 80 लाखाचं बजेट पडलं होतं. सरांना मला बोलून घेतलं, काही कारणास्तव तो रस्ता कॅन्सल झाला. म्हणजे मी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून नाही टेंडर झालं, हा ते काम तेवढं एक होतं, तेवढंच आमचं महत्वाचं होतं, बाकी समस्या काही नाही. पुन्हा समृद्धी महामार्गाचा विषय आला, आपले रस्ता खराब झाला होता. समृद्धी महामार्गासाठी सराकडे चक्रा मारू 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 सरांना त्यांचा पाठलाग करून ते डांबरीकरण पूर्ण करून ते केलं. लाडनसरी फाटा ते पण पूर्ण केलं, ते सरामुळे झालेलं आहे. असे सराचे भरपूर आम्ही एवढ्या छोट्याशा 500 मताच्या गावात भरपूर काम आहे सराचे. म्हणून सरांना हात जोडून विनंती करतो का जात पात न पाहता विकासाच्या मागे यावा आणि सराला भरभरून मतदान द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय कल्याण भाऊ दांगोडे यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आज अमानतपूर या ठिकाणी वैजापूर विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आमचे क्लासमेट नरेंद्र भाऊ, भगवान भाऊ, रमेश पाटील, सर्व गावातील वडीलधारी मंडळी, माता भगिनींनो, नरेंद्र भाऊ बोलले थोडं पण सांगून जास्त गेले. नरेंद्र भाऊ बोलले थोडं पण सांगून गेले खूप. म्हणजे एवढं काम झालं तालुक्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी गावातला सरपंच असेल, एक नागरिक असेल, तो जेव्हा सरांच्या कामाबद्दल सांगतो तो गावाअंतर्गत केलेल्या रस्त्याच्या बाबतीत सांगतो, तो गावाअंतर्गत केलेल्या सामाजिक सभागृहाच्या बाबतीत, स्मशानभूमीच्या बाबतीत, गावाच्या शेतवस्त्यांना जाणारे पानद रस्त्याच्या बाबतीत आणि नंतर गावाअंतर्गत जोडणाऱ्या रस्त्याच्या बाबतीत, असे विविध जर कामाची टोटल जर मांडली तर प्रत्येक ठिकाणी आज तुम्ही जर जी टोटल जर तुमची घेतली तर 2 करोडच्या वरती जाते का नरेंद्र भाऊ? न 2 करोडच्या वरती जाते ना. म्हणजे असे 500 लोकसंख्या मतदारसंख्या असलेल्या गावाला जर 2 करोड आहे तर धोंदलगावच्या ठिकाणी 10 करोडची टोटल गेलेली. म्हणजे एवढा प्रचंड असा निधी सरांनी या आपल्या तालुक्यामध्ये आला.
आणि मागची 40 वर्ष आपण कायम विरोधातला आमदार असल्यामुळं या वैजापूर तालुक्यामध्ये दुष्काळ, विकासाचा दुष्काळ होता आणि तालुका पण दुष्काळी होता. परंतु ते बदलण्याचं काम अति प्रचंड वेगाने या 2.5-3 वर्षामध्ये सरांनी केलं. विकास कामाचा माणूस आमदार म्हणून आपल्याला लाभला, माणूस आमदार म्हणून आपल्याला लाभला, हे आपलं भाग्य, हे तालुक्याचं भाग्य आहे. आणि त्यांनी जो 2020 21 22 ला जे बंड झालं आणि त्यामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली शिंदे साहेबांसोबत जायची, ती जर आज जर घेतली नसती, हे जे विरोधक गद्दार वगैरे म्हणतायत, पण ती जर भूमिका आज जीवावर उदार होऊन आपलं आयुष्य पणाला लावून ती जर भूमिका जर घेतली नसती तर आज आपल्या तालुक्यामध्ये एवढा मोठा निधी, सगळे सगळे रस्ते, सगळे सगळे रस्ते, पाण्याचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न हे कधी निकालात निघाले कसं न देत होते. ते रामकृष्ण गोदावरीचं कर्ज म्हणा, अजून विनायक सहकारी साखर कारखाना त्या आपल्या भागात नाही पण त्या गंगापूर रोडच्या बाजूला त्या भागामध्ये कारखान्याची आवश्यकता आहे, अशा ठिकाणी कारखाना उभारणीचं काम म्हणा, रोटेगावच्या MIDCचा प्रश्न म्हणा, अशा सर्व प्रश्नाला हात घालून त्यांनी सर्व प्रश्नाची सोडवणूक केलेली आहे. आपल्याला भविष्यामध्ये हा तालुका आपल्याला बारामती सारखा जर करायचा असेल, रस्ते, धंदे, पाणी, दूध संस्था या सगळ्या बाबतीत रोजगाराचा प्रश्न जर सोडायचा असेल, मोठे मोठे उद्योग आपल्याला या भागामध्ये आणायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार यांना आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करायचंय. नरेंद्र भाऊंनी सांगितले की मी जरी कमी बोलतो पण काम करतो, त्याचप्रमाणे याही वेळेस आपण सर्व वाडीकर धनुष्यबाण या निशाणीला साथ द्याल आणि महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहून येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर आपण प्रचंड मतदान कराल अशी आपल्या सर्वांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर कुशल सिंग अंकल यांना विनंती करतो की आपण तिकडे देऊ का?
नाही नाही, आहे बरोबर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय महाराणाजी प्रताप यांना प्रथम मानाचा मुजरा. आज आपले उमेदवार आणि आमदार बोरनारे सर, आपले कल्याण पाटील दांगोडे, या ठिकाणचे सर्व राजपूत बंधू आणि भगिनींनो, आज ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. आज शेवटचं गावच तुमचं याच्यामध्ये प्रचारामध्ये बायनाडे भाऊ आपण धरू. आपण बघितलेलं असेल का, तर तुम्ही तुमच्या गावाचा इतिहास सांगितला, काय काय काम झाले ते 2 कोटीचे काम. आज आपण तालुकाभर फिरतो, 3000ची पुस्तिका आपण गावामध्ये वाटलेलीच असेल आणि इतका चांगला काम करणारा आपला हा आमदार आहे. 20 तारखेला मतदान आहे, 3 दिवसानंतरच. हो, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. पहिलं काही लोकांच्या सभा झाल्या का इकडं? नाही, कोणी आले नसेलच. आज या ठिकाणी जर आपल्या भाषेमध्ये बोलूच म्हणजे तुम्हाला एक जरा कान बिन उघडून, बरोबर छ का? हा, या आपला आमदार छ. हा, मैं इनका संग में शिवसेना में 35-40 साल से शिवसेना में काम करू छू. <clears throat> जब से मको समझ रहे छे, जब से मैं शिवसेना, शिवसेना. हो, सर ने भी आज 30 साल से शिवसेना को काम करे छे. हमने वानी साहब का संग काम करे, हमने खैरे साहब का संग काम करे. आणि अभी तालुका को काम आपलो या आमदार इतना अच्छी काम करे. अभी तुम्हारे गांव का ये गट्टू होगा, ये रास्ता होगा, वो बाकी का रास्ता और बाकी का रास्ता, वो जवार की बावड़िया, वो कितनी मिली आपला गाँव को?
खर्च बहुत ज्यादा लगे.
नहीं का ज्यादा या खर्च होते का? बरं, पण सरकार पैसे देवसन 4-5 लाख, 12-15. बरं, हो सर, तो बी प्रश्न आपल्याला मांडावा लागेल. शिवनाचा भाग आहे असं, हा, ते बांधायला खर्च. तर इतना अच्छी काम कर बोला आदमी से रास्ता होगा, या होगा, घरकुल होगा, ये तो काम अच्छी काम अभी तक ये करेल सर. आपलो राजपूत समाज को भी को पाठिंबो छो. क्यों छ? इधर देखो, आपले वैजापुर के राजपूत समाज की दो मड्या छी. इना आपण कोण बोलेच नाही को. हमार राजपूत समाज की मड्या ये पडेल छ, कुत्रा जाता छ, डुक्कर जाता छ, दो मड्या छ, एक इधर आणि एक पहिलीवर. तर इना वो मड्या जब एक बार इना गए तो इना खुद वो मडी को, एक को 65 लाख, एक को 40 लाख. वो इतनी अच्छी मड्या, एखाद्या 3 स्टार हॉटेल का टाइप वो दो मड्या. वो मी बी सर त्या मड्या बघायला जातो, पण मी त्या मड्या बी आजच बघितल्या. आपली पदयात्रा जारी चीन सर की मग इन्होंने मंजूर ते उद्घाटन, नारळ बिरळ हमने फोडे बिडे को बोला का. आणि मन आज देखी इतनी भारी मड्या ने एखादा 5 स्टार हॉटेल का जैसी दोनों मड्या. तुम कभी गया ना, देखो 65 लाख एक को, एक को 40 लाख. आणि आज हा छोटा मोठा कार्यकर्ता, कार्यक्रम, ब्याव का, सगाई का कार्यक्रम वहाँ पर होच। आपलो उका बाद में काटे मारुति को मंदिर छ, वहाँ पर भी इन्होंने आपला समाज का ताबे मत छ, वो मंदिर को भी इन्होंने पैसा दिल छ, जो 25 लाख रुपया। उका बाद में राजपूत समाज को आपलो पुतळो छ महाराणा प्रताप को, 17-18 लाख को सचिन भाऊ पुतळो छ आपलो। 50 लाख रुपया ये आचार संहिता लगबा का पहले इन्होंने मंजूर करे। अभी आपलो डोको काम नहीं कर रहे छ का वो पुतळा को सुंदर अशी डेकोरेशन बनावो को छ। अब वो 50 लाख रुपया, जागा थोडी छ ना अशी, पुतळो बैठ गेल छ। आणि वो जागा मा तरी इन आपलो डोको चाला का आमदारन अच्छी आर्किटेक्ट, दो चार आर्किटेक्ट, उदय सामंत छ ना, जो आपलो मंत्री छ, उद्योग मंत्री, उको बुलायल छो, रत्नागिरी को पालकमंत्री। साहेब म्हणले, आम्ही या पुतळ्याला, शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं डेकोरेशन, म्हणले, मी देतो तुम्हाला आयडिया, कसं बनवायचं काय। आता पुतळा का पैसा मध्ये भ्रष्टाचार 1 रुपये को हो नाही, बरोबर छ का नाही? इन वो पुतळा की जागा 50 लाख रुपया खर्च करबा का छ। अभी वहाँ पर वो पुतळो काही त्यांचं, वो पुतळो उठा का बाजू को नगर पालिका ही में रखूंगा। आणि उसके बाद में सुशोभीकरण को काम, सुंदर अशी आर्किटेक्ट को काम वहाँ पर हो। इतना अच्छी या काम कर बोलो सर। आपला राजपूत समाज का अभी तक कोण एक ईंट भी फेंक मारी नहीं, मारी का तुम्हारे को कोण दिया काही गट्टू, दस्ता, काही नहीं। इन इतना पैसा, झोलेगाव को इतना पैसा दिया, झोलेगाव को 6 कोटी रुपया शिवना का बाजू से अशी पुल जाओ चौरस्ता, तुमने जैसे बोले अंबावडे बनवणे, तो वह लोकांना कसे छ, इतो सुंदर गाव छ, एखादा काश्मीर का जशी वा झोलेगाव पाटी का पास सुंदर गाव छ, पूरा राजपूत समाज को। वहाँ पर पूरा मंदिर छ ना उनका, मंदिर बांध के दे। 17 ते 18 कोटी रुपया आमदारने वहाँ पर दिया। गाँव में का मंदिर असे रात को जब वो लाइटिंग लगायल छ ना, अशी चकमक चकमक, मैं भी गयो छो। आणि पूरा रस्तो भी गाँव में को, वहाँ पर शिवाजी महाराज को पुतळो, महाराणा प्रताप को पुतळो, उनको चबूतरा को 5-5 लाख रुपए। आणि वह झोलेगाव पाटी से तो गाँव में जाबा को अशी 4-5 किलोमीटर, 6 कोटी रुपये दियल छ। अभी या सिमेंट को रोड, म्हणजे जर डामर का रोड करे तो खराब होच। इतो अच्छी काम करवलो छ। वो उधर एक खडक वागलगाव बोल का गाव छ, वहाँ पर अर्धा मुसलमान आणि अर्धा राजपूत समाज। वा गाव का लोग इतना खुश है ना, मैं जब गया ना तो आखो गाव नाच रहे छो। वो बोले, आम्हाला कोणी आतापर्यंत हे नाही दिलं। आम्ही जर एखाद्या गावामध्ये कोणी जर या गए तो वा उको जळा ना का या पंचायतची, ये ना वहाँ पर एक वैकुंठ धाम बांध के दिए। उको जाबा को रस्तो कर दिए, नहीं तो लोग चिखल में जाता था, चार जना तो वो डोली पकड़ना पड़ती थी ना आप लोग को, तो वो कभी कभी गर जाता था ना, एखाद बार पावसाळा में जर कोई गए आदमी, तो वहाँ पर वो जळता जळता पाऊस आ गया, नदी को पूर आ गया, तो वो बह के चाल जातो आदमी। अशी वहाँ पर की सत्य घटना, यहाँ पर उन्होंने न्याय दिए। वह 53 गांव में भी कितना राजपूत समाज छ ना, उनको न्याय दिए। इतो अच्छे आपला समाज के वास्ते काम करवलो छो। अब या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपला लाडकी बहन, आपला गाँव को पैसा मिला का भाई तुम्हारे को? मिला ना पैसा?
ऊपर जिको पैसा मिला हाथ ऊपर करो ना. आया देखो, आपली कशी लाडकी बहन छे, हाँ, सबन को मिले, मार लोगों को पैसा मिले भला का 7,500 रुपया. अभी मदन या छे 7,500 मार लोगों को मिले, मारा नातेवाईक जितना छे ना, मारी मावशा, ये बहना, हमारी भाभ्या, उनको सबन को 7.5. म्हणजे या सरकारनं अच्छे काम करेल छे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं. आणि आपला महिला का वास्ते तो इतना अच्छे काम करेल छे उन्होंने. तुम्हारा खातो पहले बैंक में नहीं छो, ये लोग आपले तुम्हारे को बैंक में जाबा देता सका नहीं. पहले तुमने घर में रोटे बनावे की या बनावे की तुम्हारे, हाँ? तुम्हारे को दूंगा अभी हम, ठहरो जरा सो. तुम्हारे को नहीं तो माको भी नहीं ना अभी, सबको नहीं छे, बराबर छे का? पण आपली लाडकी बहन को खातो खोले कितना, उनको तो हाथ ऊपर कर रहे हैं ना, ये खोटो बोल रहे छे, कई की मोको लगे. एसटी में जातो हूँ, एसटी में फुकट जातो हूँ यार, वय बड़ा है ना, बराबर छे. अरे हमारा दो काका छे ना, काई कर छे मालूम छे का? सकाळी आवछे, मको 20 रुपये मांगे छे. मैले काई को बोले, हम शिरडी को चा पीबा हम जा रहा है. बोले, हम आधार कार्ड बताए का, वो बस में जाओ छे. अब वो हमारा काका ने घर को कोई नहीं, उनको अब उनकी सुना भी रोटे पानी देव नहीं, मला का घर को दोपहर को सोबा भी नहीं देव. हो, मग वो दोनों जना काका काई कर, सकाळी जावछ, मग वो आहे का 20 रुपये देव, वो सकाळी खिडकी में 20 रुपये रख दिवछ. बोले, हम चहा पी के शिरडी को आवछ. वहां गया का साई बाबा को दर्शन करछ, वहां से निकले का साई बाबा का वही में जावछ, फुकट रोटी खावछ. हो, वहां से निकले का थोड़ा आराम करछ, 5-6 बजे लगेच गाड़ी में मस्त हवा खाता सोता घर को आवछ. म्हणजे ये योजना कोण करेल छे? युती सरकारने करेल छे. म्हणजे बुटान को काम भी कितो भारी हो गए छे. फुकट में जाबा को, पंढरपूर को जाबा को, उधर जहाँ पर जाओ, या भाऊ भी जा रहे सर, बरोबर नहीं का? अब उनको पास पैसा छे बोल को बा, हाँ, पण थकू जर वो सुनमाया ना घर का भाभी ने जर हाकल दे तो थकू फुकट में जाना पड़े. बरोबर सगळं थारी लुगाई हमारी भाभी अच्छी छे बोल को थकू काही ताण नहीं छे, बरोबर छे ना? आपला महिलांको जे खातो खोलेल छे का नॅशनल वाइज, सचिन भाऊ, नॅशनल वाइज बँक में अभी आपण जे पैसा पहिला आपलाच खाता में डालता छे. अभी मको परसों दिन 4-5 लाख रुपया है, तो मैंने घर को रखे, दूसरा दिन मैं बोले डालू छू बैंक में, मारे लोग कई बोले तुम्हारा खाता में नहीं बोले, मुख्यमंत्री ने मारो खातो खोल के दियल छे नॅशनल वाइज बैंक में, मैं जाकर डालूंगी, तुम गया तो 5-50 हजार ढाप लियू मैं बोले. हाँ, इका वास्ते तुम नको. मने बोले, अशी काई कर रही तू? वा मारा खाता में डालू छू, थारा खाता में का पैसा कोई भी लोग निकाल ली मैं बोगस है करके. अरे या एकनाथ शिंदे ने या खातो खोलेल छे, या बोगस खातो नहीं छे, इमा से कोण को पैसा निकालता नहीं आऊंगा बोले. आणि एखादा बार बोले, तुमने जर कोशिश करी पैसा निकालवा की, तुम्हारे को जेल में डाल दूंगी बोले.
म्हणजे किती अच्छी काम एकनाथ शिंदे ना आपला महिला लाडकी बहिणा का वास्ते करेल छ. अभी आपण पैसा तुरी का पैसा हो, कपाशी का पैसा हो, काही पैसा है तो पहिल्यांदा आपण काही गायला सुरखू वो पैसा काही खरेदी करे यावा करे 90 60 बार का लगेच उधर से निकल्या. इधर आए बात उमर से पैसा आपण ढापका काय हो गया तुरी का पैसा तो कोई करबो को बायन को आपण बोलता सर. पण आप उसी नहीं ना, आप पैसा लाए तो आप लाडकी बहन बोलेंगे मारे पास दो, मैं कल बैंक में जाकर डाल का होगी. म्हणजे हिम्मत लगत है. मुसलमान लोग उनको 18 कोटी रुपए दिया. कितना? 18 कोटी. जितना मुसलमान होगा तालुक्या में, vaijapur को देखो, वह शादी खानो 1 कोटी रुपये को, वहां पर एक बेस बांधेल छ दरगाह बेस को मुसलमान लोगों को, वहां 1 कोटी के. आणि खंडाळ को देल छ, ज्या ज्या मुस्लिम समाज छ वहां पर इतो पैसे देल छ. सर जाति धर्म का कासार समाज को होंगो, तेली समाज को मंगल कार्यालय होंगो, मारवाड़ी समाज को 1 कोटी को अभी उन्होंने ध्यान मंदिर दिल छ. सारा जाति धर्म का मंदिर इन बनायल छ. ऐसा अच्छे आमदार कोई आपला को मिलबो कोनी. म्हणून 20 तारीख को इको मतदान करबो को. मको भी आमदार होबो को छ ना, पण आपला राजपूत लोगों को थोडी सवय राहू ना, क्यों रे सचिन भाऊ शाम को बरोबर छ का नाही? नाही नाही ना थकू हा मी नरेंद्र भाऊला नाही, पण वा थोडी आपलं को शाम में राजपूत लोक क्यों भाई बरोबर छ ना, रात को आपलं को थोडी थोडी असं ना नाही. आता आम्ही बी लोक पहिल्यांदा आमच्या लोकांची अकली काय होत्या घुटण्यामध्ये, काही बी लोक काय बोलतात का राजपूत समाज की अक्कल घुटने में, पण अभी आपली अकल इधर आ गई, बरोबर से का? अभी अपन होशियार हो गए, व्यापार कर रहे हैं, धंधा पानी कर रहे हैं, अपन कहीं भी जाओ राजपूत लोगों को मान सका नहीं. अभी मैं या शिवसेना में से मेरे को एक नंबर को मान से, क्योंकि मैं 35-40 साल से काम कर छू सर. वानी साहब हमारा पक्ष में आए, शिवसेना में बड़ा, मेरे को कभी भी हमारे ये गोटू सिंह राजपूत सर ये भी जुनो छो वानी साहब का काल को हम. आणि सचिन भाऊ कभी भी आओ सो देखो ऑफिस में आए कार्यकर्ता को एक नरेंद्र भाऊ या आए तो इको कभी भी आमदार एकदम जवळ बोल कर तुमच्या गावातले काय प्रश्न असतील ते आम्हाला सांगा. और काही काम हो तुम्हारा रास्ता को इधर को काही पुल को सब काम मंजूर होगा, इधर उधर जाओ मत. 20 तारीख को आपलं इना आपलं झोळी में इथं झाले आपलं कर्तव्य सके नाही. हा इको आपली आपली झोळी फटेस तक इना पैसा आपला गाव का विकास को वास्ते झाले. आपलं को तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने एक मत को अधिकार दिल, एक टाटा बिर्ला को एक आपलं को. अब यह मत को अपन जर सो या अच्छी या करो आणि ये पूरा मत इका झोली में डालो 20 तारीख को, नहीं तो इधर उधर जाऊंगा आपलो विकास थम जाऊंगा. इतना अच्छी काम कर बोलो ये आदमी से इका पिक्चर सब जनाना जाबू कोना आपला समाज को तो इने इतना अच्छी करेल छ. ज्या पर भी आपलो समाज छे ना, आपला समाज न कोणी एक चिठ्ठी नहीं दी इको की आमच्या गावाचे रस्ते करा, आमच्या गावाचे मंदिर करा. जितना भी गाव का इतना अच्छा मंदिर इन्होंने करेल छ. अपन 20 तारीख को धनुष्यबाण इनकी निशानी छ. कई लोग आऊंगा, कई अब उनको टाइम खत्म हो गया, अब वो कल से आचार संहिता.
सुदाम भाऊ डोबाळ, धरम भाऊ पप्पू सिंग बैलाडे, रमेशजी डुमाले, गणेशजी डोबाळ, अंबर भाऊ, आमचे चंदन भाऊ, सचिन भाऊ डुमाले, या ठिकाणी गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, गावातील सर्व युवा आणि विशेष करून ओट्यावर बसलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व माता, या ठिकाणी अंकलने विधानसभेच्या बाबतीमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं. कल्याण भाऊने काही गोष्टी प्रामुख्याने आपल्या समोर मार्गदर्शन म्हणून काही गोष्टी ठेवल्या आणि नरेंद्र भाऊ बोलले, माझी पहिली वेळ भाषण करण्याची, परंतु तुमच्यासारखेच आमच्याकडे बाबासाहेब पाटील जगताप आहे. ओट्यावरती आम्हाला भाषण शिकवता, ते भाषण दुसऱ्या दिवशी अंकल आपण करतो. तसं नरेंद्र भाऊच आहे, है ना. गप्पा मारा जर बसले तर नरेंद्र भाऊ बरोबर सांगता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आणि बरोबर ते मुद्दे आपण चंदन भाऊ घेतो आणि भाषणात अपील करतो. परंतु तुम्ही आज या ठिकाणी सुरुवात केली आणि थोडक्यात परंतु गावाचा विकास एवढ्यावरती चर्चा करताना त्या ठिकाणी सांगितलं का या 5 वर्षाच्या काळामध्ये अमानतपुरवाडी सारख्या छोट्या गावामध्ये मी आमदार झाल्यानंतर काय काय झालं. अंकल एक दिवस नरेंद्र भाऊ माझ्याकडे आले आणि मला नरेंद्र भाऊ सांगितलं का हा रस्ता लासूरकडे जातो आणि जर आपण समृद्धीला जर थोडस जर सांगितलं तर रस्ता आमचा मार्गी लागून जाईल. अंकल खरं तर त्यावेळेस नगर विकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते आणि हे खातच त्यांच्याकडे होतं. समृद्धी महामार्ग जो झाला हे खातं आजही त्यांच्याकडे, पहिलेही त्यांच्याकडेच होतं. आणि म्हणून मी शिंदे साहेबांना पत्र तयार केलं नरेंद्र भाऊच्या सांगण्यानुसार. आणि या तालुक्यामध्ये कल्याण भाऊ या ठिकाणी हजर आहे, या तालुक्यामध्ये जेवढे जेवढे रस्ते समृद्धीमुळे खराब झाले ते रस्ते अंकल त्यांच्याकडूनच आम्ही करून घेतले. त्यामध्ये लासूर ते अमानतपुरवाडी, त्यामध्ये खिर्डीचा 2-2.5 किलोमीटरचा रस्ता आहे, त्यामध्ये करंजगाव ते धोंदलगाव दर्यापर्यंतचा रस्ता आहे, लाडनसरी फाटक ते रेल्वे फाटक पर्यंत रस्ता आहे, त्यामध्ये जरूरचा एक रस्ता आहे. आणि हे रस्ते आपण त्यावेळेस करून घेतले नाही तर आज मला परत 2-3 कोटी रुपये त्या ठिकाणी टाकावं लागले असते, कारण एवढा रस्ता तो खराब समृद्धी महामार्गामुळे झाला. आणि म्हणून पहिलं काम केलं ते रस्ते दिले.
स्मशानभूमीकडचा रस्ता पूल मागितला, 10 लाख रुपयाचा पूल. मातोश्री पानंद रस्ते, जे जे काम नरेंद्र भाऊनी सांगितलं, गावाने सांगितलं, अंकल ते काम प्रामाणिकपणाने करून देण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतली. आता एक रस्ता आपला बाकी आहे. आपल्या अमरनाथपुरवाडीकडून आपल्या कल्याण भाऊच्या वस्तीकडचा तो रस्ता आहे औरंगपूर, बरोबर आहे. आणि त्याला जोडून एक परत मी तिकडून टाकलेला आता लाडनसरी फाटा ते धोंदलगाव, तो रस्ता कॉन्क्रीटचा आहे. लाडनसरी फाटा पासून तो धोंदलगाव पर्यंत हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे. मी तो म्हणतो हा रस्ता आणि तो रस्ता चौफुली जेव्हा तयार होईल तेव्हा आपण इकडं वैजापूरला जाण्याच्या ऐवजी इकडं चालले जाऊ. आणि मग इतका चांगला रस्ता आपण त्या ठिकाणी केला, एक चौफुली तयार होतीये. नरेंद्र भाऊ, मी खूप सांभाळ गुत्तेदाराला, पण आज शोकांतिका काय गुत्तेदारांनी काय आम्हाला सांभाळलं नाही. मी ज्या लोकांना कामं दिले, मारुतीच्या मंदिरासमोर या ठिकाणी उभा आहे, कदाचित त्यांच्या डोक्यात काहीतरी पाप आला असेल म्हणून त्यांनी विधानसभेच्या अगोदर काही रस्ते चालू केले नाही. आता ऐकत असतील, ऑनलाईन चालू आहे सगळं, बरोबर आहे. आणि एवढं सांभाळलं, एवढं सांभाळलं, 100 कोटीच्या पुढे काम दिले, 100 कोटीच्या. आता हे जे काम आहे ते काम कोणाच्या नावावर आहे, वर्क ऑर्डर कोणाची, याचा तपास तुम्ही करा किंवा टीव्हीच्या नंतर होईल काय व्हायचं ते. परंतु हा रस्ता जो झाला जवळजवळ 1 कोटी 80 लाख रुपयाचा रस्ता आहे मोठो. इथून निघतो तर डायरेक्ट यांच्या वस्तीपासून औरंगपूर पर्यंत जातोय. आणि म्हणून काही लोकांनी मुद्दाम कामं चालू केले नाही. जवळजवळ 1 कोटी 80 लाख रुपयाचा रस्ता आहे, परंतु रस्ता काही रद्द नाही झाला बरं का, है ना. टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, सर्व झालं, है ना. पण थोडंफार असेल डोक्यात काहीतरी, आता त्यावर मी बोलू शकत नाही. मला कल्याण भाऊनी सांगितलं एक दिवस, कल्याण भाऊ मला म्हणले का सर आपल्या एखाद्या जवळच्या गुत्तेदाराला द्या. मी म्हणलं आता जवळचं लांबचं ऑनलाईन आहे, है ना. मुद्दाम सांगतो कारण मला करावंच लागणार आहे, बरोबर आहे. आता राहिला प्रश्न फक्त माझा एकच, दोन कामाचा. एक, आपण धोंदरावचं माती काम केलं, जवळजवळ आपण 20-22 दिवस मशीन चालवलं, माती काम पूर्ण झालं. परंतु जसं धोंदलगावकडून इकडं 1-1.5 किलोमीटर डांबर आहे, त्या डांबराला डांबर लावायचंय, तो एक काम महत्वाचं आहे. आणि माझ्याकडून 1 किलोमीटर काम राहील फक्त, जो लाडनसरी फाटा तो धोंदलगावचा रस्ता आहे. पण त्या कॉन्क्रिटीकरणापासून तर आपण ज्या ठिकाणी सत्संगला जातो डेऱ्यामध्ये, तेवढं काम मात्र माझ्याकडून बाकी राहील.
पण तुमचा आता आशीर्वाद मिळणार आहे. जेवढं जेवढं राहिलं ते पुढे आहेच आपण, बरोबर आहे. आणि एवढा मोठा आशीर्वाद अंकल मिळतोय. कोणत्याही गावात जर गेलो तर या तालुक्याचं सांगायला जर गेलो तर आपल्याला अजून 3 मीटिंग करायची आहे, सभा करायची आहे. ही प्रामुख्याने मी सोडवल्या आणि ही प्रामुख्याने मी सोडवल्या. आणि पाचवी गोष्ट, आता यावेळेस पाहिलं असेल तुम्ही का वैजापूरच्या धरणामध्ये पाऊसच नाही आणि पाणी चालू नाही आणि पारखेडचं ओव्हरफ्लोचं पाणी 130-35 क्युसेसनी वैजापूरमध्ये त्या ठिकाणी आलं. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर कितीतरी 50-60% पाणी नारंगी सारंगीचं भरलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या. अंकलने सर्व जाती धर्माला मी कसं सोबत घेऊन गेलो, आपल्या समोर मढीचं.